महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात आता जागा वाटप एकमत होऊ शकले नाही, त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारांच्या नावाची ही घोषणा केली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शेतकरी पुत्र असलेले सुभाष पवार यांना उमेदवारी दिली आहे, तर दिग्गज उमेदवार उभे असताना मतदार निश्चित आपल्याला मते देतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. वेळेवर वंचितकडून उमेदवारी जाहीर झाल्याने सुभाष पवार यांना मतदारसंघ पिंजून काढताना तारेवरची कसरत ही नक्कीच करावा लागणार आहे.
मला बहुजन विकास आघाडीकडून तिकीट मिळालेले आहे लोकसभेसाठी यवतमाळ वाशिममधून आणि मी एक सर्व शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठीच करणार आहे. सर्व शेतकऱ्याच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आहे. मागील आपण पाहतो ना, 10-15 वर्षात काही अशी डेव्हलपमेंट आहे यवतमाळ जिल्ह्यात झालेली नाही, कुठे इरिगेशन वाढलेलं नाही आणि काहीच असं शेतकऱ्यांना काही फायदा होईल असं काही झालेलं नाही प्रकार. इथे सर्व निष्क्रिय कार्यक्रम आहे. जर मी निवडून आलो बहुजन वंचित आघाडीकडून असं म्हणून खासदारकी मिळाली मला, तर मी शेतकऱ्याचे प्रश्न सॉल्व करेल, इथले सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न सॉल्व करेल सर्व. आज जे तरुण पिढींना त्रास होतो आहे, नोकऱ्या नाही आहे त्यांना, त्यांची फसवणूक होते आहे, त्यांच्याकडून हजार हजार रुपये फी वसूल केल्या जात आहे, हे सर्व चुकीचंच काम चाललेलं आहे पूर्ण आपल्या भारतामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा. तर ह्या सर्वांना न्याय मिळवून देण्याचं काम मी करेन. काय ते बलाढ्य असतील तेव्हा मला असं काही वाटत नाही बलाढ्य आहे वगैरे. आता कसं हे तर आता उमेदवारी आहे, इलेक्शन आहे, लोकशाही आहे, हे सर्व चालणारच आहे. जनता विचार करेल. मी एक शेतकरी कुटुंबातून आहे, छोट्या कुटुंबातून आहे, गरीब परिस्थितीतून वर आलेला माणूस आहे मी. मला नक्कीच न्याय मिळेल असं वाटते मला जनतेकडून.